नमस्कार मित्रांनो, आज मी निघालोय बघा आमच्या मामाच्या गावी. आमच्या मामाचं गाव कोल्हापूर जिल्ह्यातील सोनाळी हे गाव. मी आता निघालोय बघा मामाकडे. मामाकडे गेल्या गेल्या मामाचा मुलगा स्वप्नील हा बघा मासं पकडण्यासाठी चालला होता. मी तिथे पोचल्यावर मला म्हणला, संतोष दादा चला आपण मासे पकडून येऊया. मग मी पण चाललो त्याच्यासोबत. जाळी बिळी घेतली माशांची. आम्ही निघालो बघा मासे पकडण्यासाठी. आम्ही जाताना वाटेत बघा हा माझा मित्र भेटला तिथे कोल्हापूरमध्ये. अगोदर नागजमध्ये कामाला होता टावरवरती. सतीश डकरे यांचं नाव. खूप दिवसांनी भेटलो आम्ही, जवळजवळ 7-8 वर्षानंतर भेटलो बघा. नंतर त्याला भेटून आम्ही पुढे निघालो मासे पकडण्यासाठी. पाऊस चालू होता बारीक आणि पावसामुळे खूपच चिखल झालेला बघा. कसं तर आम्ही चाललो बघा गाडी घेऊन. एकदाच पोचलो आम्ही नदीवर, गाडी वगैरे लावली. नदीवर पोचलोय बघा. नदी मामाच्या मुलाने सोबत गाडीची ट्यूब आणली होती त्याच्यावर बसून जाण्यासाठी, पण त्यात हवा नसल्यामुळे मामाच्या मुलाने तोंडानं फुकून हवा मारली बघा त्यात. येताना हवा मारून यायचं आम्हाला लक्षात नव्हतं. एकदाच हवा भरून झालं बघा. आम्ही मासं पकडण्यासाठी हे धावण आणि जाळी घेऊन आलतो बघा. मामाचा मुलगा इन्नरवर बसून नदीत निघाला बघा. हा बघा माशांना धावण टाकायला लागलाय बघा. हे बघा सगळीकडे धावण टाकून बाहेर निघू लागला आता. मला म्हणला आता एक तास 2 तास घरी जाऊन येऊया म्हटला माघारी, तोपर्यंत मासं अडकतील. मग आम्ही घरी चाललो बघा. घरी जाऊन कपडे वगैरे चेंज करून पुन्हा माघारी आलो बघा आम्ही. माघारी नदीवर येऊन आम्ही पुन्हा पाण्यात उतरून माशांची जाळी काढायला लागलो.
हे बघा मासे किती पकडलेत बघा. हे बघा भरपूर मासे सापडले होते बघा. मासे बघून आमचा मामा खुशच झाला. हा बघा किती मोठा मासा आहे, जवळजवळ 7-8 किलोचा मासा आहे बघा.